सोलापूर शहराजवळील हैदराबाद रोड चंदनकाटा येथे रविवारी झालेल्या एस टी आणि दुचाकीच्या भीषण अपघातात महिला जागीच ठार झाली, तर तिचा पती गंभीर जखमी झाला आहे. एस टी बस क्रमांक एम एच चाळीस सी एम साठ अठ्ठ्याहत्तर आणि दुचाकीची धडक होऊन हा अपघात झाला. मृत महिलेचे नाव शहनाज मेहबूब शेख, वयवर्ष चौतीस, राहणार कुंभारी, दक्षिण सोलापूर असे आहे. तर तिचा पती मेहबूब नबीलाल शेख, वयवर्ष अडोतीस, हा गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दाम्पत्य तांदूळवाडी येथील नातेवाईकांच्या लग्नानंतर दुचाकी क्रमांक एम एच तेरा ई एम एकतीस एकतीस वरून परतत असताना हैदराबाद रोड चंदनकाटा येथे हा अपघात घडला. मयत शहनाज यांच्या पश्चात पती, मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे. जखमी मेहबूब यांच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून सोलापूरचे शासकीय रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
मी इथला स्थानिक नागरिक आहे आणि इथे कित्येक वर्षापासून मोठमोठे अपघात होत असतात आणि हा हा अपघात होण्याचं कारण हा आहे की इथं एक चंदन काटा आहे. कित्येक वर्षापासून विना परवाना हा चंदन काटा आहे आणि हा चंदन काटा हा जो आहे ना गावाबाहेर असतो. चंदन काटा वसाहतवार वस्तीच्या पुढं मोठ्या एका नाक्यावर असतो आणि हा जो चंदन काटा हा मेन सिटीमध्ये आहे. हे असल्यामुळं इथं मोठी वसाहत आहे, घरकुल वसाहत आहे. इथल्या लोकांना जात असताना हा रोड क्रॉस करताना हा मोठे वाहन येताना हा अपघात वारंवार होत असतो, अवजड वाहन येत असताना. आणि हा चंदन काट्याचा जर आठ ते दहा दिवसात जर तुम्ही ह्याचा शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही संघटनेच्या मार्फत आम्ही चार आठ दिवसात रास्ता रोको आंदोलन करण्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
हा अपघात झालेला आहे आणि हा अपघात झालेले व्यक्ती कुठले होते आणि कशावर जात होते?
हा, हे व्यक्ती तामलवाडीहून कुंभारीला जात असताना इथं आपण इथं घरकुलमधनं कुंभारी मागच्या साईडला येतो, हा रोड जातो, लहान रोड जातो. ते रोड क्रॉस करत असताना मागणं एस टी आल्यामुळं हा अपघात झाला. आणि दुसरी गोष्ट, हे ते त्यांना जाताच येणार नाही ना, कवा तर हे मोठमोठे वाहने इथं येत असतात चंदन काट्याला. वाहने टर्न मारताना तो त्यांनी ब्रेक मारल्यामुळं मागची एस टी त्याला ठोकली. ठोकल्या जागी ते महिला महिला ठार झाली आणि माणूस जे गंभीर जखमी आहे त्याला शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आलेला आहे.
हे अपघात झालेले व्यक्ती कुठले होते, कुठल्या गावचे होते माहिती आहे का?
कुंभारीचे होते सर.
स्टॉप.